पहिले दर्शन. दवाखान्यातील खुर्चीत नीतू बसली होती. आज तिची पहिली सोनोग्राफी होती. आज बाळाचे पहिले दर्शन होणार होते. पण तिला जराही उत्साह नव्हता. काल रात्री तिने निखिलला अपॉइंटमेंटबद्दल आठवण करून दिली तेव्हा तो म्हणाला, बापरे, मी विसरलोच गं कामाच्या गडबडीत. आता उद्याच मला सिंगापूरला जायचे आहे. सकाळची फ्लाईट आहे. सॉरी डार्लिंग, पण जाणे फार महत्त्वाचे आहे. पण मी तुला संध्याकाळी फोन करीनच. रागावू नको हं प्लीज. पुढच्या वेळी नक्की येईन तुझ्याबरोबर. तू ह्यावेळी आईला घेऊन जा. आणि त्याने कॉम्प्युटरमध्ये डोके खुपसले. नीतू मनातून खट्टू झाली. बाळाचे पहिले दर्शन तिला निखिलबरोबर, त्याचा हात हातात घेऊन घ्यायचे होते. सासूबाईंना विचारायचा प्रश्न नव्हता. कारण त्यांची महिला मंडळाची सभा आहे हे तिला माहीतच होते आणि तिची नणंद तर फारशी घरात नसते. त्यामुळे तिला विचारायचाही प्रश्न नव्हता. नीतूला हे सगळे आठवून डोळ्यात पाणी येत होते. इतक्यात एक जोडपे डॉक्टरांच्या खोलीतून बाहेर पडले. दोघांच्या चेहऱ्यावर अतीव समाधान दिसत होते. नवऱ्याने तिच्या कमरेभोवती प्रेमाने हात टाकला होता. बघ, मी म्हणत नव्हतो नव्हतो की सर्व काही नीट असेल म्हणून. उगीच काळजी करत होतीस. आता डॉक्टरांनी सांगितलेली औषधे नीट वेळच्या वेळी घ्यायची. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आहार घ्यायचा. कामाला एखादी बाई पण बघू. नवऱ्याचे हे बोलणे ऐकताच त्या बाईचा चेहरा प्रेमाने फुलला होता. ते दृश्य पाहून नीतू आणखीनच दुखावली. मिस्टर मोने, तुम्ही आत जाऊ शकता. स्वागतिकतेने असे सांगताच नीतू डॉक्टरांच्या खोलीत गेली. मिस्टर मोने, हे पहा तुमचे बाळ छान निरोगी आहे. डॉक्टरांनी असे म्हणताच नीतूच्या डोळ्यात पाणी तरारले. आता मी सांगितलेली औषधे वेळच्या वेळी घ्यायची. आहाराच्या वेळा सांभाळ सांभाळायच्या आणि आनंदी राहायचं. ओके? आता दोन महिन्यांनी आलात तरी चालेल. नीतू घरी आली. घरी कोणीच नव्हते. शांताबाईंनी चहा दिला. तो पिऊन ती एकटीच खोलीत बसून राहिली. शांताबाईंनी जेवायला बोलावल्यावर तिने जेवण घेतले आणि औषधं घेऊन बिछान्यावर आडवी झाली. रात्री कधीतरी सर्वजण घरी आले असावेत. दोन दिवसांनी निखिल परत आला. सर्व ओके आहे ना नीतू डार्लिंग? मला खात्री होती. म्हणूनच मी तुला हा डायमंड सेट गिफ्ट म्हणून आणला आहे. बघ तुला आवडतो का? रात्री निखिल म्हणाला. नीतू पलंगावरून उठलीसुद्धा नाही. एरवी अशी गिफ्ट पाहताच ती हुरळून गेली असती. तिला दवाखान्यातील ते जोडपे आठवले आणि डोळ्यातील पाणी दिसू नये म्हणून तिने कूस बदलली. समाप्त. धन्यवाद.